आता आम्ही चाललो आहे बाजारात चालत चालत. रिक्षा भेटत नाहीत, ऊन पण खूप आहे. आता चाललो आहे बाजारात. गोट्यात गाय आहे, वासरू पण आहे.
झालं वाटतं.
हे आत्ता झालेलं एवढं मोठं असतं? लहान असतं ना.
बाजूला व्हा, गाडी आहे.
गाड्या येतात,
मोठी गाडी आहे.
डंपर. ह्या गाड्याने ते डंपर बोलतात. हे लोक या गाड्याने ते डंपर बोलतात, गावची लोक. आता आम्ही चाललोय बाजारात. बाजार आहे थोडा लांब, उन्हामुळे जास्त लांब वाटते, बाकी काय नाही. बघा गावची घरं गावासारखीच बरी वाटतात. या लोकांना मुंबईसारखी हवी असतात.
आबोली बघ किती भरले.
आबोली बघा किती भरली, भारी लागली आबोली.
आबोलीला घे गजरे.
हम्म. ताईकडे लागले असेल आबोली. दादा तुमच्याकडे आहे आबोली? नाही? काजू लागलेत, काजू बोंड भारी लागलेल्या, पूर्ण झाड भरलेलं.
तिकडं बघितलं काजी कसे लागले, पूर्ण बोंडूने भरलेलं. फणस ना,
त्या एकाच झाडाला आंबे आहेत.
एकच फणस आला, एकच फणस आला आणि त्याला गणपती आलाय बघ.
फणस एकच आहे, गणपतीचा आकार आलाय.
त्याला झूम करून बघशील तर माहित पडेल.
हम्म. एकच फणस आहे आणि त्याला गणपतीचा आकार आहे.
गाडी आहे.
एकाच झाडाला आंबे दिसले, त्या पुढे आंबेच नाही दिसत आहेत.
प्रत्येकाची लिमिट आहे. आता ह्या बोंडूच बघ, ह्या बोंडू काय नाही आहे, काय आता हे काय, हे बोंडू नाही आहे.
एक पण बोंडू नाही. कुठे आहेत?
आता हे फक्का फक्का बोलतो.
हां फक्का आहेत आहेत आहेत, दिसत आहेत बारीक बारीक.
हे बघ ना समोर आहे आता.
हम्म. बोंडू आहेत बोंडू.
हा हा बघ कसा लाल लाल झाला.
हा, ही आमची मापनातली म्युन्सिपाल्टी शाळा, जिथे आमचे म्हापणकर शिकले.
कितीपर्यंत?
कितवीपर्यंत शिकला तो? दुसरी तिसरीपर्यंत. ही वेंगुर्ला सिंधुदुर्ग म्हापण एक. हे बघा आंबे लागले झाडांना.
काय गप. हे मंदिर आहे इकडे. हे आमच्या सातेरीचं नाही, हे महा ह्याच्यामध्ये शंकर आहे, गणपती बाप्पा आहेत, सिद्धेश्वर मंदिर आहे हे. पण इथे शंकराचं पण मंदिर आहे. हे छोटं आहे ते शंकराचं मंदिर.
ठीक आणायची होती ना.
अरे फोन आणायला विसरले. बाजूला मंदिराच्या इथं हे लाइटिंग केले. उद्या जत्रा आहे गुढीपाडव्याची. पूर्ण रस्त्यांवर लाइटिंग केले. अजून काम चालू आहे. हे सातेरीचं मंदिर आहे आणि लाइटिंग करतील आता. इथे स्टॉल लागतील लोकांचे वेगवेगळे खाऊचे, पण ते उद्या.
मजुरी गेलेला परवडला.
आता लोक आपापल्या स्टॉलचे पडदे बिडदे बांधून घेत आहेत. संध्याकाळपासून स्टॉल लागायला सुरुवात होतील.
तूच कर आता, तो पुढे घे एवढं तू मोठ.
मंदिराला सगळीकडे लाइटिंग केली आहे. उद्याची तयारी चालू आहे.
रात्री बघा.
रात्री परत आपण येऊच बघायला. उद्या अशी पण ओटी पण भरायची आहे देवीची. स्टॉलची कामं चालू आहेत, लोक स्टॉल लावत आहेत. मंदिराला फुलांची डेकोरेशन करायचं काम चालू आहे. एक नंबर पूर्ण झाड भरलं आंब्यांनी. काय माहिती कुठे गेला हा रस्ता, असा खाली गेला बाजारात.
आणि हा वर गेला वेंगुर्ला.
हा वर गेलाय वेंगुर्ला, हा वरचा रोड वेंगुर्ला, हा म्हापण निवती आणि हा म्हापण बाजार. तीन रस्ते गेले तीन साईडने. झाडं तिथे म्हणजे यांची सुपारीची पूर्ण बागच आहे. हे बघा सुपारीची झाडं, पूर्ण बाग आहे सुपारीची. आता आम्ही बाजाराच्या जवळ आलो. जुनी विहीर वापरत पण नसेल कोण, मला वाटतं ही विहीर ना आता, मग तेव्हा कोणीतरी बांधलेली. हे असे रस्ते असतात गावाला, आजूबाजूला असं बांधलेलं असतं. हे प्रत्येकाने आपापले हद्द करून ठेवली आहे बांधून. महिंद्रा कोटक बँक आहे आमच्या बाजारात. आलो आता बाजाराच्या जवळ.
एक किलोमीटर आहे पण
उन्हामुळे जास्त वाटतं.
एक किलोमीटर म्हणजे पंधरा येणार आहे मी बरं सांगतो.
बाजार झालाय चालू. म्हापणकर जेवढा खर्च करतायत तेवढा घेणार आहेत माझ्याकडून. बाजाराची सुरुवात झाली आमच्या. हे दुकान चालू होतं पहिलं, आता बंद झालं. हां, किती जुनं दुकान आहे हे.
भेडे भेडे. इथे गिरण आहे ना ही तांदळाची आणि गव्हाची, बघितली मी. गेल्या टायमाला आलो तो गेलेलो गिरणीत. आधी भाजी घेऊया आपण, नाही तर मग भाजीवाले उठून जाते. शिवण क्लास वर्ग.
हे घ्यायचं ते
वाली गावठी वाली सांगितली ना तुम्हाला, गावच्या वाली घ्यायला सांगितल्या आहेत ना. काजी बघा, आतिश काजी आहेत ना,
हो विकतात ना.
घेताय काय किल्लोने? काजी आहेत काजी. बघा मापनात अशी कोणती वस्तू नाही जी मापनात भेटत नाही आमच्या. ही दुकान आहे सामानाची, आम्ही ह्या दुकानात किंवा ह्या दुकानात सामान भरतो. आता बघू, ही काय वाली गावची आहेत ना, घ्यायची आहेत का की पुढे घ्यायचे आहेत? तिने काय सांगितलं? लाल माठ चाफा ठेवला, चाफा. ताई आल्यात बाजारात. तिथे मच्छी बाजार आहे खाली, जो आपण गेल्या टायमाला बघितलेला. आता नाही जायचं मच्छी बाजारात. दोडिया, मक्का, सुरण. काय घ्यायचं? कोणते कोणते वाले घ्यायचे आहेत?
वाली बघ ना वाली, त्या सफेद
हे दहा दहा रुपये गावठी शेंगा. ही आजी बसली आमची, ती आजी बसली. त्या आजीचा गेल्या टायमाला पण व्हिडिओ काढलेला आपण. मको
अगं दहाची दे, दहा रुपये. नाही भाऊ, मला दहा रुपये द्या ना. नाही दहाची.
आजी पैसे शोधते. पोरी थंड पित आहेत कॉलेजच्या, हसतायत त्या बघा, सगळ्या हसतायत यूट्यूब चॅनलवर येणार म्हणून आधीच दात काढून. म्हापणकर तुम्ही का हसताय एवढे?
त्या असतात म्हणून
पन्नासचे पाच. ही असं कवडी शिकवणी.
चला आपण भजी घेऊ, भजी. लाल परी आलेली आहे.
लाल परी आली, लाल परी, आमची लाल परी. बंद.
बंद नाही, बंदच आहे. तर तिकडे आहे ना एक, तिथे बरोबर.
काय आहे मळई मा. ही लाल परी आपली. आकाशच्या शाळेची पोरं इकडे कशी आली?
मी काय म्हणतो?